नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlog येतील थोड्या वेळाने खेळायला, सर्व क्रिकेट वगैरे खेळायला येतात समुद्रात. आमच्या इथून जवळ असून पण मला यायला झाले नाही. तर आज म्हणजे पाणी पियाचं पाणी न्यायला आई आली होती, तर मग तिला बोलले जाते दोन तीन व्हिडिओ तरी बनवेल. हा बाबा इथंच पण इथंच ए इथंच ए इकडे आत नको जाऊ, बस खाली बाबू. हा बस खाली, हा बस बस पाहू खाली पाहू.
बाई, पैसे
पुढे जाऊ नको अंजू.
ह्याला बोलू शिवरात्रीला यायचं पाहिजे होता.
हम्म.
शिवरात्रीला काय असतं, मजा असतं.
ए लाटा मोठ्याला द्या, मागे या मागे या दोघं पण. पटकन बाबू, लाट मोठी आलंय. उभा राहा उभा राहा. ए पुढे जाऊ नको बाबू. चला बाद झाला, ए बाद झाला अंजू चल. तर जाते घरी, कारण काही जास्तच आता पाण्यात हे व्हायला लागले बघ. लाटा पण पाणी वाढायला लागलाय, उगाच नको धोका. ए ये लवकर, ऐकत नाही दोघं पण. ए ये बाबू ये, अंजू बाहेर ये तू. चला तर आता जाते. रुद्र पण जरा पाण्यात एन्जॉय केलाय त्यांनी पण. आता घरी जाते, दाखवते तुम्हाला घरचा रस्ता जरा जरा. त्या रस्त्याने कॅमेरा धरता येणार नाही, धरता येणार नाही म्हणजे सर्व बघत असतात त्यामुळे. ए नको अंजू चल.
थोडस वर वरून भिजा.
अगं अंजू ऐक जरा.
लाराची लेक मी लारी चोली पिवली गो नेसलई अंजिरी सारी. आय बापाची लाराची लेक मी लारी चोली पिवली.